यापूर्वीचा जर अंजली दमानिया यांचा इतिहास पाहिला तर अंजली दमानिया यांनी ज्यांच्यावरती आरोप केलेले आहेत ते जे नेते होते ते सगळे आज भाजपच्या तंबूखाली सत्ता एन्जॉय करत आहेत. ते सगळे लोक सत्तेचा उपभोग घेत आहेत, ते लोक पॉवरमध्ये आहेत. अंजली दमानिया यांनी जर अनेक नेत्यांवरती आरोप केले, मात्र त्यामधला जर प्रमुख नेता म्हणायचं झालं तर अजितदादा पवार. अजित पवारांवरती अंजली दमानिया यांनी सिंचन घोटाळ्यासंबंधी भरपूर आरोप केलेले होते. मध्यंतरी एक महिन्यात किंवा 1.5 महिन्याच्या आसपासच्या पिरियडमध्ये प्रसन्न जोशी यांच्या यूट्यूब चॅनेलवरती अंजली दमानिया यांची एक मुलाखत झाली. त्यामध्ये त्या सांगतात की माझ्याकडे भरपूर पुरावे होते, मी भरपूर असा प्रवास करून हे पुरावे शोधले आणि ते पुरावे मी या गडकरींकडे घेऊन गेले. तर गडकरींनी पवारांशी मी काही पंगा घेणार नाही अशा पद्धतीचं त्यांना मेसेज दिला. त्यानंतर त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना गाठलं. देवेंद्र फडणवीस यांनी अंजली दमानिया यांचे पुरावे घेतले आणि नुसते घेतले नाहीत तर ते अगदी त्वेषाने विधानसभेत मांडले. जे पुरावे बैलगाडी भरून पुरावे असतील ते देवेंद्र फडणवीस, विनोद तावडे यांनी बैलगाडीने एकदा सुपूर्द केले होते राज्यपालांकडे. त्यामध्ये देखील अंजली दमानिया यांचे पुरावे असू शकतात. तर अंजली दमानिया या अजितदादांच्या विरोधात लढत होत्या. आज अजितदादा पवार कुठे आहेत? तर भाजपच्या छत्रछायेखाली निवांत ते उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झालेले आहेत. आणि देवेंद्र फडणवीस जे अंजली दमानिया यांच्याकडून पुरावे घेऊन अजित पवारांच्यावरती आरोप करायचे, ते देवेंद्र फडणवीस हे अजितदादांच्या सोबत 2 वेळा शपथ घेते झाले. एकदा पहाटेचा शपथविधी झाला, तो 1.5 दिवसाच्या गणपतीसारखा विसर्जित झाला. मात्र दुसऱ्या वेळी संध्याकाळ शपथ घेतली ती अजूनपर्यंत तरी टिकलेली आहे आणि ती टिकेल याबद्दल काय आता शंका नाही, कारण चांगलं मॅन्डेट मिळालेलं आहे महायुतीला, देवेंद्र फडणवीसांना. सांगायची गोष्ट हीच आहे की अजितदादा पवार यांना सिंचन घोटाळ्यातून क्लीन चिट मिळाल्यासारखीच आज परिस्थिती आहे. आणि त्याविरोधात अंजली दमानिया यांनी जेव्हा ajit Pawar हे पॉवरमध्ये आले किंवा सत्तेत आले, फडणवीसांच्या सोबत आले, त्यावेळी अंजली दमानिया यांची हिंमत झालेली नाही की फडणवीसांना विचारायची की ज्यांच्यावरती तुम्ही आरोप केले फडणवीस साहेब, त्यांच्यासोबत तुम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कसे होता?
हे विचारावं लागेल ना. जर माणसामध्ये नैतिकता असेल, जर मी एखाद्या माणसाला एखाद्या व्यक्तीच्या विरोधातील भ्रष्टाचाराचे पुरावे दिलेले असतील आणि त्या व्यक्तीनं देखील त्यासाठी परिश्रम घेतले असतील आणि काही काळानंतर ते दोन व्यक्ती जर एकत्र येत असतील तर माझं कर्तव्य होतं की मी त्या लोकांना विचारलं पाहिजे. मात्र अंजली दमानिया ह्या कुठं विचारताना दिसतात का? तर दिसत नाही. chagan bhujbal वरती सुद्धा अंजली दमानिया यांनी कैक आरोप केले होते. भुजबळ 2 वर्ष जेलमध्ये जाऊन आले महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी, परत ते बाहेर आले. आज ते भाजपसोबत व्यवस्थित सत्तेत आहेत, जरी मंत्री नसले तरी किमान सत्तेत तरी आहेत. हे झालं छगन भुजबळांचं. तिसरा एक नेता suresh dhas. suresh dhas यांच्या विरोधात सुद्धा अंजली दमानिया यांनी अनेक वेळा रान उठवलेलं होतं. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की म्हणजे अलीकडच्याच मुलाखतीमध्ये त्या सांगतात की धसांच्या फार्म हाऊसवरती लोक राहायचे वगैरे वगैरे, आणि त्यानंतर त्यांच्याकडून त्यांनी गैरकृत्य करून घेत होते धस, अशा पद्धतीचे आरोप अजूनही त्या करत होत्या. मात्र धस कुठे आहेत आज? धस सुद्धा भाजपच्या तंबूतलेच आमदार आहेत. एकंदरीत ह्या सर्वच परिस्थितीत जर पाहिलं तर अंजली दमानिया यांनी ज्यांच्यावरती आरोप केलेले आहेत ते आज भाजपच्या तंबूखाली आहेत. ज्या पद्धतीने किरीट सोमय्या हे तर भाजपचे निष्ठावंत सैनिक आहेत किंवा भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, ते एकेकाळी खासदार सुद्धा होते. तर किरीट सोमय्या यांनी ज्यांच्यावर आरोप केले ते सगळे लोक आज जसे भाजपच्या छत्रछायेखाली आहेत, तसेच अंजली दमानिया यांनी आरोप केलेल्यापैकी काही लोक हे भाजपमध्ये गेलेले आहेत, तर काही लोक हे भाजपच्या छत्रछायेखाली दुसऱ्या पक्षात जरी असले तरी भाजपची छत्रछाया त्यांच्यावरती धरली गेलेली आहे. त्यामुळे अंजली दमानिया किंवा किरीट सोमय्या यांच्यात फरक तरी करायचा कसा? किंवा अंजली दमानिया यांनी पाठपुरावा करून मीडियामध्ये येऊन ज्या ते आरोप करतात त्यानंतर कुणाला सजा झाल्याचं किंवा त्यांनी पुरावा दिल्यामुळे कुठं काही काही गोष्टी झाल्यात किंवा काही नेत्यावरचा राजीनामा घ्यावा लागला किंवा कोर्टाने कारवाई केलेली आहे किंवा त्या पक्षाच्या संबंधित नेत्यांनी कारवाई केलेली आहे का, हे कुठं कधी दिसलेलं आहे का, हे सुद्धा आपण पाहणं गरजेचं आहे. आजपर्यंत असं झालेलं नाही. म्हणजे कुठल्याच नेत्याचा राजीनामा झाला अंजली दमानिया यांच्यामुळे हे दिसत नाही. अजित पवारांनी राजीनामा दिला होता सिंचन घोटाळ्याच्या प्रकरणात, कधीपर्यंत दिला राजीनामा? तर व्हाईट पेपर, श्वेतपत्रिका निघेपर्यंत राजीनामा दिला. श्वेतपत्रिका निघाल्यानंतर परत त्यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. इतकी साधी ही गोष्ट आहे. तर अंजली दमानिया यांच्या मागे जर अंजली दमानिया यांचा जर इतिहास पाहिला तर यापूर्वी त्यांचं नेतृत्व आलं कुठून? एकदमच अंजली दमानिया ह्या काही ग्राउंड रूटपासून गेल्यात किंवा काही झालं तर अशातला प्रकार नाही ना. तर त्यांचं नेतृत्व हे इंडिया अगेन्स्ट करप्शन म्हणजे टीम अण्णा, टीम अण्णा जी होती त्या टीम अण्णामधल्या ह्या एक घटक होत्या. त्यावेळेस त्या ह्या सर्व समाजकार्यात आलेल्या आहेत. आणि त्यानंतर जे जे अण्णा टीमचे होते, अण्णा अगदी भाजप आल्यानंतर अण्णांच्यापासून माईक हे गायबच झाले, त्यांच्याकडे माध्यमं फिरकनात सुद्धा. मात्र संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात अंजली दमानिया यांच्याकडे सर्व माध्यमांचे प्रतिनिधी जातात, त्यांच्याकडे माईक जातात. आज तशी अण्णा हजारे यांची परिस्थिती 2014 नंतर मोदींनी ठेवलेली नाही. माध्यमं का जातात? तर माध्यमांचे सुद्धा काही लोक हे आका आहेत आणि ते आका सांगतील तिकडंच ते माईक जातात आणि त्यांनाच ती प्रसिद्धी मिळते. आज अंजली दमानिया यांना जी प्रसिद्धी मिळत आहे ती सुद्धा ह्या आकांचीच करणी आहे. अंजली दमानिया यांनी लाख पुरावे दिले असतील dhananjay munde यांच्या ह्याच्यात प्रकरणात या, मात्र dhananjay मुंडेंचा राजीनामा घेणे अथवा न घेणे हे देवेंद्र फडणवीसांच्या हाती आहे ना. मुख्यमंत्रीच शेवटी ह्या सर्व मंत्रिमंडळाचा अध्यक्ष असतो किंवा प्रतिनिधी असतो, त्याला अधिकार असतो की माझ्या मंत्रिमंडळात असा भ्रष्टाचारी माणूस नको. तर dhananjay मुंडेंना काढून टाकण्याचा किंवा त्यांना हकलण्याचा अधिकार हा देवेंद्र फडणवीसांना आहे. मात्र अंजली दमानिया कुठं सुद्धा देवेंद्र फडणवीसांचं नाव घेतात का हे एकदा चेक करा, तर त्या सहजासहजी नाव घेत नाहीत. अण्णा आंदोलनातून आलेल्या अंजली दमानिया यांच्या घरी RSSचे सुद्धा काही प्रचारक होते किंवा RSS त्यांच्या घरी होती असं त्यांनी मुलाखतीतच सांगितलेलं आहे. पुढे जाऊन त्यांच्या ज्या भूमिका दिसतात, त्यांनी ज्या लोकांच्यावरती अटॅक केले, आरोप केलेले आहेत, ते आरोप जर पाहिले तर सिद्ध झाले किंवा नाही झाले हा प्रश्न नाही, मात्र ते नेते आज भाजपच्या छत्रछायेखाली निवांत आहेत आणि सत्ता एन्जॉय करतात. तुम्हाला वाटतं का ह्या dhananjay munde यांच्या प्रकरणात अंजली दमानिया यांच्या पुराव्या देण्यामुळं राजीनामा होईल का, किंवा dhananjay मुंडेंची फक्तच बदनामी होईल या प्रकरणात? म्हणजे बदनाम होणे किंवा dhananjay munde भ्रष्टाचार असतील किंवा नसतील हा प्रश्न नंतरचा आहे, मात्र फक्तच बदनामी करण्यासाठी अंजली दमानियांचा वापर काही लोकांकडून करून घेतला जातोय असं तुम्हाला वाटतं का? अशा dhananjay munde यांचा राजीनामा होणं ही कितपत शक्य आहे असं तुम्हाला वाटतं? तुमच्या ज्या प्रतिक्रिया असतील त्या कमेंटमध्ये लिहा. जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. Thank you.